श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन साधनात पूर्ण भाव व तळमळ पाहिजे आपापल्या स्वभावानुसार प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या कुंटा तऱ्हेने भगवंताची ओळख करून घेता येईल मारुतीने दासत्वाने भक्ती केली दशरथाने पुत्राप्रमाणे देवाला मानले भगवंत माझा कसा होईल याचा आपण विचार करावा भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन सांगितले आहे मनुष्य जे प्रेम व्यसनात लावतो ते प्रेम भगवंताकडे लावले तर सर्व काम होते हट्टी आणि व्यसनी माणसे एक प्रकारे चांगले त्यांचे मन त्यांना सांगत असते की व्यसनापायी आपल्या मुलाबाळांचेही नुकसान होत आहे पण आपले व्यसन ते हट्टाने सोडित नाही हाच हट्ट किंवा निश्चय भगवंताकडे लावला की परमार्थ झाला माझे गुणदोष मी देवाला वाहिले की अर्पण भक्ती होते आपण देवाची भक्ती करतो परंतु त्या भक्तीत खरे प्रेम येत नाही याचे कारण म्हणजे आपली दृष्टी चारही दिशांना फाकलेली असते ती प्रथम एकाग्र करावी थोडे करावे पण एकाकार होऊन करावे परमार्थ कंटाळवाणीपणाने करू नये आपल्या भावनेला व्यक्त व्हायला योग्य दिशा कशी मिळेल इकडे लक्ष द्यावे परमात्मा पंढरपुरात आहे असे साधुसंत म्हणत आले परंतु आपल्याला तो दगडच दिसतो हा दोष कोणाचा आपल्या भावनेचाच जशी भावना ठेवू तशी कृती होते भगवंताजवळ आपला पूर्ण भाव ठेवावा दिवा थोडा बाजूला झाला की वाट चुकते म्हणून सतत भगवंताकडे नजर ठेवून वागावे साधनावर सतत जोर द्यावा त्याला सुरावासून प्रेम येत नाही असे थोडेच आहे मी ज्याच्या पुढे भजन म्हणतो तो ते ऐकतो या समजुतीने म्हटले म्हणजे झाले भगवंताचाच मी आहे असे म्हणवून घ्यावे त्याची कृपा केव्हा होईल ही तळमळ बाळगावी आणि मी जे करतो ते मनापासून करतो की नाही हे पाहावे झाल्या गेल्याचे दुःख करू नका उद्याची काळजी करू नका आणि आजचे अनुसंधानही चुकवू नका भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे प्रत्येक नामात भगवंत करता असे म्हणावे म्हणजे मन अभिमान वाट अडवणार नाही लाभहानीचे सुखदुःख न वाटणे ही खरी भक्तीची प्रगती होय देहाच्या कर्तव्याच्या मर्यादा सांभाळून विषयातली वृत्ती भगवंताकडे लावणे हेच खरे सीमोलघन होय जो अत्यंत आकुंचित आणि स्वार्थी आहे तसेच जो माझ्या सुखाकरिता सर्व जग आहे ही बुद्धी ठेवतो तो मनुष्य अभिमानी समजावा मनुष्य जितका स्वार्थी तितका तो पराधीन असतो पाच जणांपासून सुख मिळवण्याचा मार्ग म्हणजे प्रपंच आणि एकापासून सुख मिळण्याचा मार्ग म्हणजे परमार्थ होय भावार्थ भगवंत आहे या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय संतन की जय श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद राजा सच्चिदानन्द सद्गुरुश्री महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण आरा वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम